मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. जय जय रघुवीर समर्थ. मना कल्पना कल्पता कल्पकोटी. माझ्या मनामध्ये एवढ्या कामना आहेत की मला रामाची भक्ती करायची आहे, मग मी त्याच्यासाठी चिंतन करायला सुरुवात करीन, रोज मंदिरात जाऊन 5 तास बसून माळेचा जप करीन, रामाची उपासना करीन, रामचरित्र मानस वाचीन. अरे बाबा, तू नुसत्या कामनाच करतोयस की मी हे करीन, मी ते करीन, मी एवढा दानधर्म करीन, मी एवढं पुण्य करीन, लोकांना खूप मदत करीन, भगवंताचं खूप सारं चिंतन करीन. पण प्रत्यक्षात करतोयस काय? ते सर्व जे नुसतं कल्पनांमध्येच चाललंय त्याचं तू इम्प्लिमेंटेशन करतोयस का? तुझ्या आयुष्यात त्या सर्व गोष्टी तू सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न काय करतोयस? हेच आपल्याला समर्थ रामदास स्वामी विचारतायत की मनात कल्पना खूपच आहेत, थोड्याफार नाहीत हो. कल्पना कल्पता कल्पकोटी म्हणजे असंख्य प्रकारच्या तुमच्या डोक्यात फक्त कल्पनाच येत आहेत. हो, मला ना अधिकारी व्हायचंय, मग त्यासाठी मी एखादी मोठी परीक्षेचा अभ्यास करणार आहे, मग मी हे पुस्तक विकत घेईन, अशा पद्धतीचा अभ्यास करीन. यांनी कसा अभ्यास केलाय, जे ऑलरेडी अधिकारी झाले त्या लोकांनी कसा अभ्यास केलाय, त्यांचे स्टडी प्लॅन्स काय होते, हा सगळा मी फक्त विचारच करतेय हो. अभ्यास करायला प्रत्यक्ष पुस्तक काढून एक पानसुद्धा अजून वाचलेलं नाही आणि मी ते अधिकारी बनल्यानंतर मी कशा पद्धतीनं रुबाब करीन, कशा पद्धतीनं मी लोकांकडनं वसुली घेईन, असे काहीतरी नुसते विचारच फक्त डोक्यात चाललेत आणि खरोखर त्याचं इम्प्लिमेंटेशन काहीच झालेलं नाहीये. अशाच पद्धतीचं वर्णन समर्थ रामदास स्वामी आपल्याला ह्या श्लोकातून सांगतायत. नव्हे रे नव्हे सर्वथा राम. अरे बाबा, तू नुसते कल्पनाच करतोयस, पण ते तू सत्यात उतरवण्यासाठी काही प्रयत्नच करीत नाहीयेस, तर तुला राम तरी कसा भेटणार आहे? तो राम मला भेटण्यासाठी, रामाची भक्ती मला प्राप्त होण्यासाठी, प्रभू श्री रामांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मला स्वतः सुद्धा काहीतरी काम करावं लागेल की नाही? मी आधी त्याचं काम केलं म्हणजे मग तो माझं काम आपोआप करीन. मग त्यासाठी फक्त विचारांमध्ये विचार करून उपयोग नाही, त्यासाठी आपण प्रत्यक्ष कर्म करणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि नुसतंच काम करायचंय असं नाही, तर अगदी मनोभावे मनोकामनेमध्ये मला फक्त रामच हवाय, मला फक्त राम भेटीचीच कामना मनात उरलेली आहे. एवढ्या पद्धतीनं जेव्हा आपण ध्येयासक्त होतो तेव्हाच आपल्याला राम प्राप्त होतो, तेव्हाच आपल्याला आपलं ध्येय प्राप्त होतं. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत, मनी कामना राम नाही जयाला. ज्याच्या मनामध्ये कामनाच झालेली नाही रामाची, तो फक्त कल्पनेच्या विचारांमध्ये आहे आणि इम्प्लिमेंटेशनमध्ये शून्य आहे. अति आदरे प्रीती नाही तयाला. तिथे फक्त प्रेमाचा दिखावा आहे, सत्यात ती गोष्ट कुठेच नाहीये. हेच तू लक्षात घे.
आणि म्हणून.
म्हणूनच समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत, अशा कल्पनेच्या जगात राहू नकोस रे बाबा, तू कर्म देखील करत राहा. कारण तू जेव्हा ते सर्व काम करशील, स्वतः प्रत्यक्ष त्याच्यासाठी काहीतरी करशील, तेव्हाच तोही तुझ्यासाठी काहीतरी करेन. नुसता दिखावा करण्यातही अर्थ नाही. आपण जेव्हा मनोभावे रामाची कामना करू तेव्हा आपल्याला आपला राम भेटल्याखेरीज राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.